आजपासून तीस जूनपासून जालना, हिंगोली, वाशिम, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस ॲक्टिव्ह होत आहे आणि दोन जुलैपर्यंत सर्वत्र महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दिलासा मिळणार आहे, जसे की अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर. पण पूर्व विदर्भ आणि मराठवाडा हा दोन दिवसामध्ये दोन जुलैपर्यंत सगळीकडे पाऊस झालेला असेल. तोडकर हवामान अंदाजतर्फे हा आपल्याला पावसाचा आजपासून तीस जूनपासून जालना, हिंगोली, वाशिम, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस ॲक्टिव्ह होत आहे आणि दोन जुलैपर्यंत सर्वत्र महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दिलासा मिळणार आहे, जसे की अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर. पण पूर्व विदर्भ आणि मराठवाडा हा दोन दिवसामध्ये दोन जुलैपर्यंत सगळीकडे पाऊस झालेला असेल. तोडकर हवामान अंदाजतर्फे हा आपल्याला पावसाचा.